मी तिथे गेलो होतो, तिथेही दोन कविता मला पाहता आल्या होत्या. ही सगळी मंडळी मराठी भाषेतून वेगळं काही आपल्याला दाखवता येईल की नेमकी काय आपली मराठी भाषा. आपण मराठी मराठी भाषा म्हणतो खरं आहे, पण काय होतं की जिथं पिकतं तिथं ते विकत नाही अशी म्हण आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून कदाचित मराठी आपली मातृभाषा असल्यामुळं तिचं जे मोल आपल्याकडे असायला पाहिजे ते त्या अर्थानं आपण समजून घेतलेलं आहे असं मला वाटत नाही. आणि तिथे आपण थोडंसं कमी पडलो आणि म्हणून ती मराठी भाषा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाताना आपण काळजी घेतलेली नाही आहे. पण वेळ गेलेली नाही. आता त्यांना अभिजात मराठी भाषेचा मगाशी उल्लेख केला. अजूनही अशा प्रकारच्या कार्यक्रमातून आपल्या बाळांच्याकडे, आपल्या मुलांच्याकडे, आपल्या आजूबाजूला जिथं जिथं कुठं जाता येणं शक्य आहे तिथं जाऊन सांगणं की ही मराठी भाषा अशी आहे, ही अशा प्रकारची आहे, असं जर आपण सांगत गेलो तर मराठी भाषासाठी वेगळं काही करायला पाहिजे असं मला वाटत नाही. तसं फक्त पोचताना आपल्याला थोडीशी वेळ लागतो असं वाटतं. आणि हा जसं म्हणाला की आत्ताची जी माध्यमं आहेत मुलांना, आता मुलं कदाचित वाचत नाहीत पण त्यांना हे बघणं खूप आवडेल. कणा कविता कदाचित ते वाचणार नाही, किंवा त्या कार्यक्रमामध्ये त्याने ग्रेसची एक कविता तुला पाहिले मी नदीच्या किनारी, ती कविता त्याने केली होती, दाखव, इतकी सुंदर कविता त्याने ती केलेली आहे. तर ती कविता कदाचित मुलं वाचणार नाही, त्यांना माहिती नाही. पण माझी खात्री असं आहे की जेव्हा हा इकडचा ते व्हिडिओ बघतील, ही चित्रफीत बघतील, तेव्हा ते नक्की त्यांना असं वाटेल की ही कविता मला वाचायला पाहिजे. त्या कवितेमध्ये नेमकं कवीला काय म्हणायचं आहे, यांनी काय सांगितलेलं आहे, तर ती कविता समजून घेता येईल का, अशा प्रकारची उत्सुकता मुलांच्या मनामध्ये निर्माण होण्याची शक्यता अशा प्रकारच्या कार्यक्रमातून समोर येताना दिसते. एकदा त्यांचं कौतुक करायला पाहिजे, जोरदार टाळ्या आपण त्यांच्या वाजवायला पाहिजे. कारण काही नाही, म्हणजे एकदम तुटपुंज सगळं आहे, म्हणजे मला ते माहिती आहे, काही नाही, पदरमोडच आहे. म्हणजे ज्याला मराठीमध्ये आपण अगदी स्पष्ट म्हणतो, ज्या लष्कराच्या भाकरी असतात ना तशा प्रकारच्या, म्हणजे जर बसनं जायचं असेल तर चालत जाऊया, म्हणजे मग कसे दोन रुपये वाचतात, अशा प्रकारचे कार्यक्रम करून यांनी या सगळ्या मंडळींनी हे सगळं काम केलेलं आहे. आणि हे खूप कठीण काम आहे आणि आत्ता त्याची पोचपावती होते आहे. हे त्यांच्या पाठीमागं क्षितिज आणि ही सगळी मंडळी आहेत ना, त्यांचं हे सगळं कष्ट आहे. आणि खरंच सलाम आहे तुम्हाला. आणि जिथं जिथं कोणाला शक्य आहे, जिथं जिथं हा कार्यक्रम घेता येणं शक्य आहे, त्या मंडळींचे समोरचं आहे तिथे बसलेला नंबर घेऊन ठेवा. तुमच्या शाळेमध्ये एखाद्या एखाद्या छोट्याशा कुठे सभागृहामध्ये अमुकच अगदी काय पन्नास लोकं पाहिजेत आणि पंचवीस लोकं पाहिजेत अशातला भाग नाही.
पण आपल्या गच्चीवर सुद्धा, आपली सोसायटीच्या गच्चीवर सुद्धा हा आपल्याला जर कार्यक्रम करावा वाटला तर तिथे जर आपण एक वीस पंचवीस आपले सभासद घेऊन बसू शकलो तर नक्की ती मंडळी कार्यक्रम संपल्यानंतर तुम्हाला आभार सांगतील, तुमचं कौतुक करतील, तुम्हाला म्हणतील क्या बात आहे, एक वेगळा कार्यक्रम तुम्ही आम्हाला दिला, इतका सुंदर कार्यक्रम यांच्यामध्ये. आणि गंमत अशी की ते कवितेचं जे विश्लेषण करतात, ज्या पद्धतीनं कविता सांगतात, म्हणजे कविता इथे सादर होण्यापूर्वी तिच्या गर्भामध्ये नेमकं काय आहे ज्या पद्धतीनं प्रसन्न सांगतो ते अतिशय अभ्यासू आहे. म्हणजे इतकं सोपं ते असत नाही आणि मला त्याचं कौतुक आहे. इतक्या तीस भूमिका जवळजवळ त्याने या सगळ्या चित्रफितीमध्ये केलेल्या आहेत. कार्यक्रम खूप सुंदर आहे. परत एकदा तुमच्या सर्वांचं कौतुक आणि आपण सर्वांनी जितक्या ज्या पद्धतीनं यांना सहकार्य करता येणं शक्य आहे ते आपण करूया. खूप छान मंडळी म्हणजे कसं आहे, छाया कोरेगावकर इथे आलेले खूप छान कवयित्री आहे छाया कोरेगावकर, आपल्याला कदाचित कल्पना असेल. मुद्दाम वेळ काढून जनार्दन म्हात्रे नावाचा माझा मित्र इकडे उपस्थित. सगळी परिचयाची मंडळी दिसताना माझ्या इथे तरुण मुलं इथं कशी येतील, येतील का, त्यांच्यापर्यंत ही कविता घेऊन जाता येणं शक्य आहे का, असं काही करता आलं तर एक पुढचं पाऊल टाकलं असं होईल. आणि माझी खात्री आहे की आता हे सांगतायत तुम्हाला की तुम्ही कुठेतरी आम्हाला सांगा, कुठे कार्यक्रम करता येणं शक्य आहे का, तिथे आम्ही येऊन करू. पण मी तुला खात्री देतो की एक काळ असा येईल की लोक विचारतील की या रविवारी तुम्हाला वेळ आहे का, प्लीज याल का आमच्याकडे, अशा प्रकारे होऊ शकेल, मला त्याचा विश्वास आहे. खूप खूप आभार.